हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा एक डेली रुटीनचा असा ब्लॉग घेऊन मी आज तुमच्यासमोर हजर झालेली आहे. तर आज आहे शनिवार आणि आज आहे मला सुट्टी आणि आज शनिवार आहे आणि आज संकष्टी आहे. तर आजचा ब्लॉग हा आपला संकष्टी स्पेशल तर होणारच आहे आणि त्याचबरोबर आज तारीख आहे मला वाटतं चौदा, आज तारीख चौ चौदा आहे आणि सर्व मुलांच्या स्कूल ह्या स्टार्ट झालेल्या असतील, तशीच पर्वची स्कूल स्टार्ट झालेली आहे. तर संकष्टी जे आहे त्याच्याबरोबर संकष्टी स्पेशल असं जेवण आहे. त्याचबरोबर स्कूलच्या काही काही अनुभव जे आहेत, नवीन फर्स्ट टाईम काही अनुभव येतात, ते सर्व या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण व्हिडिओला लगेच स्टार्ट करूया. तर आता मी या माझं सर्व आवरून वगैरे झालेलं आहे, फ्रेश वगैरे मी झाले, आंघोळ वगैरे केलेली आहे, दिवाबत्ती वगैरे सर्व झालेली आहे. हे तुम्हाला दिसू शकतं. देवाला आज संकष्टी आहे त्यामुळे हा फुलं वगैरे हार वगैरे लावलेला आहे, हार वगैरे लावलेला आहे. बाकी सर्व नाश्ता वगैरे झालेला आहे. संदीप गेलेला आहे साईटवर. तर आज सर्व काय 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 बनवलं आहे सर्व अजून बाकी किचनमध्ये खूप सारा पसारा पडलेला आहे आणि आज काय काय बनवणार आहे ते सर त्याची काही मी पूर्वतयारी केलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. चला तर किचनवर सध्या सर्व असा पसारा पडलेला आहे, भांडी वगैरे सर्व क्लीन करायचे आहे, कारण त्याच्या आधी मी बाकीची सर्व कामं करून घेतलेली आहेत, ती तुम्हाला दाखवते काय काय केले. त्याच्यामुळे हे सर्व क्लीन करायचं बाकी. उपवास आहे त्याच्यामुळे मी थोडेसे हे रताळी जे आहेत ते रताळी जे बॉईल केलेले आहेत खाण्यासाठी, त्याचबरोबर इथे चिंच भिजत केलेली आहे. त्याचबरोबर इथे मला बनवायच्या आज आळूवड्या. आळूवड्या बनवण्यासाठी मी सर्व असं वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यात गरम मसाला मी हा हा जो गरम मसाला आहे तो वेळेवर मी भाज रेडी केलेला आहे, त्यातला अर्धा मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. बाकी सर्व टाकायचं आहे ते मी तुम्हाला दाखवेल. त्याच्यासाठी चिंच भिजत केलेली आहे. त्याचबरोबर खिचडी संदीपच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी वगैरे आमच्या मला आणि संदीपला केलेली होती, त्यातली थोडीशी खिचडी आता उरलेली आहे. त्याचबरोबर पुरणपोळ्या बनवायच्या आहेत मला, त्याच्यासाठी ही मी डाळ बॉईल <clears throat> boil करून घेतलेली आहे आणि ही अशी त्याचं पाणी निघून जावं त्याच्यासाठी मी अशी ठेवून दिलेली आहे, हे कटाची आमटी बनवण्यासाठी. तर इथे ही डाळ आहे. आता मला गूळ वगैरे कापून घ्यायचं आहे. ही ही इतकी सारी कामं केली त्याच्यामुळे हे भांड्यांचा वगैरे जो आहे तो पसारा तसाच राहिलेला आहे. पर्व आहे आणि पर्वला खूप जास्त खोकला झाला आहे, त्याच्यामुळे त्याला खूप बरं वाटत नाही. आता मी पर्वला जेवण वगैरे दिलेलं आहे, पर्व बघत आहे टी व्ही आता. आणि आता मला पुरणपोळ्या करायच्या, त्याच्यासाठी मी हे गूळ घेतलेलं आहे, ते गूळ मी पटापट पटापट कापून घेते. आणि किचनचा पसारा अजून तसाच ठेवला आहे. मी सैला सर्व एकत्रच आता भांडी वगैरे जी होती ती मी एकत्रच सर्व क्लीन करून घेईन.
मी बघा इथे जी डाळ शिजवलेली होती ती मी कढईमध्ये टाकलेली आहे आणि ही कढई जी आहे ती आधी मी ह्याच्यात खिचडी केलेली, तीच कढई मी वॉश केली आणि पुन्हा आता त्याच्यातच हे केलेलं आहे. आता मी ह्याच्यात गूळ घालून घेते, कारण भांड्यांचा पसारा मी घासलेला नाही आहे, तर म्हटलं आता सर्व एकत्रच करेल म्हणून आता ह्याच्यामध्ये गूळ घेते. जेवढी डाळ होती तेवढंच इथे बघा हे गूळ मी इथे कट करून घेतलेलं आहे एवढं, तर हे टाकते. हे देसी गूळ आहे, तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही दुसरं जे आपलं नॉर्मल गूळ असतं तेही तुम्ही टाकू शकता. तर मी हे गूळ इतकं टाकून घेते. हे जे गूळ कापलेलं आहे ते मी घेते आणि मी सहसा असं अंदाजानेच घेते, म्हणजे आपल्याला डाळ शिजल्यानंतर एक अंदाज येतो की कितीही डाळ आहे त्याच्यानुसार किती गूळ लागेल. त्याच्यानुसार मी कोणतीही व कोणताही पदार्थ करताना तो मोजून मापून असा करत नाही, मी माझ्या अंदाजाने करते. फक्त एखादी रेसिपी जर दाखवायची असेल तर ती मी मेजरने घेते आणि करते. सांग सांगताना मी तसं करते एक अंदाजाने, पण मी करताना शेवटी ती अं अंदाजानेच मी करत असते, कोणतीही मी मेजरमेंटने करत नाही. कारण मग कधी कधी काय होतं, परफेक्ट मेजरमेंटने करायला गेलं ना का ते कुठेतरी मेजरमेंट चुकतं किंवा काहीतरी गडबड घोटाळा होतो आणि ती रेसिपी फसते. त्याच्यापेक्षा अंदाजाने केले ना का ते परफेक्ट होतं असं मला तरी हे असा माझा हे माझं मत आहे. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात. मेजरमेंटने तर करतच नाही, परंतु ज्या एखादी रेसिपी आपण कोणती रेसिपी बघताना आपण यूट्यूब बघतो तर त्या रेसिपीमध्ये जेवढं आपल्या घरामध्ये जे सामान असेल त्याच्यात मी करण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर चला हे गूळ वगैरे मी टाकलेलं आहे, सर्व जे गूळ होतं ते कट करून घेतलेलं ते टाकलं. आता ह्याचं आपण मस्त असं पुरण बनवून घेऊया. डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. इथे मी पुरण तर करत ठेवलेलंच आहे, त्याच्याचबरोबर मी आता इथे जो भांड्यांचा पसारा पडलेला तो मी आवरते, कारण मला काही ते की सिंकमधली भांडी काही बघवत नाही, मला खूप जास्त कंटाळा येतो. ते असं असं वाटतं की खूप जास्त काम आपलं बाकी आहे की काय असं मला वाटतं, म्हणून पहिले मी तो पसारा आवरून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्याचबरोबर साईड बाय साईड मी इथे पुरणही करायला ठेवलेलं आहे, तेही करून घेते तेही करून घेते. आणि अजून भारवी काय आलेली नाही पीठ घेऊन, मला पीठ वगैरे सर्व मळून ठेवायचं आहे. आणि परवा आता झोपलेला आहे, त्याला खूप जास्त खोकला झालेला आहे, त्याला औषध वगैरे दिलं आणि तो आता झोपलेला आहे. तर मी हे एवढं करते, त्याच्यानंतर हे पुरण जे आहे ते भारवी करून ठेवेल. म्हणजे जे आपण पुरणाचं जे हे भांडं असतं, चाळणी असते त्याच्यात, आता पुरणाच्या भांड्यात तर नाही करत, चाळणी असते त्याच्यात, भारवी आल्यावर करेल. मी भांडी वगैरे सर्व आवरते, पीठ वगैरे आल्यावर मळून घेते आणि नंतर सर्व बोलते तुमच्याशी. आता मी पुरणपोळ्या करण्यासाठी पीठ आहे तो भिजवून घेते. इथे हा मैदा घेतलेला आहे आज, ह्यावर आता यावेळी मी मैद्याच्या करणार आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद घालून घेतलेली आहे, मी चांगला मिक्स करून घेते. त्याच्यानंतर व्यवस्थित मळते आणि त्याचबरोबर साईड बाय साईड मी इथे आळूची जी पानं आहेत ती पूर्ण कट वगैरे करून व्यवस्थित सुकायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मी आळूवड्या करून घेणार आहे. आता मी हे तेलही घेतलेलं आहे, आपला तेलही लागणार आहे, ह्याच्यात भरपूर असं तेल टाकावं लागतं. आणि चांगलं असं मळून घेते पीठ आणि नंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे आता पंधरा ते वीस मिनिटं चांगलं असं पीठ मळून झाल्यानंतर मळ मळलेलं आहे मी आणि ते आता असं झालेलं आहे. आणि ह्याच्यात असं पूर्ण तेल टाकून घेतलेलं आहे. असं बोटाचे असे बोटाने असे आपले ठसे त्याच्यात करायचे आणि त्याच्यात पूर्ण तेल टाकून टाकलेलं आहे. आणि त्याचे हे बघा अशा प्रकारे हा पीठ आपला मळून झालेला पाहिजे. म्हणजे असं ज्याप्रमाणे च्विंगम असं त्या टाईपमध्ये असं त्याचं हे स्ट्रक्चर आलं पाहिजे. अशा प्रकारे आता हे आपण दोन ते तीन तास असंच मुरत ठेवूया. सो आता माझं सर्व काम वगैरे करून झालेलं आहे, सर्व आळूवडी वगैरे सर्व बनवून झालेले आहेत, त्या शिजवायच्या आहेत. आणि आता आमचा आराम वगैरे करून झाला. आता वाजलेले आहेत साडेपाच आणि आता पर्वासाठी मी हे इथे पेर कट केलेले आहेत, पर्वला देते आणि मी खाते. आणि पर्वला खूप बरं नाही. आळूवडी मी शिजत ठेवलेल्या आहेत. ह्या ज्या दोन दिवसात छोट्या, ती एक मोठी होती तर ते ह्या भांड्यामध्ये राहत नव्हतं म्हणून मी त्याला कट केली आणि असं शिजत ठेवलेलं आहे. असं शिजतंय. इथे पीठ मळलेला तो एकदम मस्त असं मुरलेला आहे, पुरण रेडी झालेलं आहे. आता इथे मी पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत. पहिलीच ही puranpoli लाटून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी लाटून झाली आहे. एकदम पूर्ण पुरण जे आहे ते आपलं पसरलेलं आहे. ते आपण भाजून घेऊया. आणि त्याचबरोबर साईड बाय साईड मी इथे हे कढी आमटी जी बनवायची आहे त्याच्यासाठी हे वाटण, खोबरं, लसूण हे भाजून घेते. बाकी पटापट मी बाकी जेवणाची तयारी करते. नंतर पूजा करायला आपल्या त्या घरी टाकलेली आहे, पूजा करायला त्या घरीही जायचं आहे. आता वाजलेले आहेत सात, अजून आहे तसं टाईम. त्याच्यानंतर आता फक्त भात लावायचे आणि आमटीला फक्त हे द्यायचे, फोडणी द्यायचे वाटण झाल्यावर. अशा प्रकारे आता puranpoli पहिली टाकलेली आहे मी. भरपूर असं तूप लावून घेते. तर मग अशी मस्त अशी फुलते puranpoli. हे बघा, तुम्ही बघू शकता. पण पीठ एकदम चांगलं आपलं मळ मळलेलं असेल आणि पुरणही जर मस्त झालेलं असेल तर आपली puranpoli आहे ती कधीच खराब होणार नाही. मस्त अशी थोडीही त्याला थोडी फाटलेली नाही, कुठेही तड गेलेली नाही, मस्त अशी टम्म फुललेली आहे. तर आता मी पटापट सर्व पुरणपोळ्या लाटून घेते आणि बाकीचं जेवणाची आहे ती तयारी करते. नंतर आपण जाऊया त्या घरी. तर आता पुरणपोळ्या तुम्ही बघितल्या, पुरणपोळ्या सर्व माझ्या करून झालेल्या आहेत. आणि आता मी कटाची आमटी करते. त्यासाठी इथे मी मसाला जो बनवलेला होता तो वाटून घेतला, तो मसाला मी टाकलेला आहे. आणि आता ह्याच्यात बाकीचे जे मसाले आहेत ते टाकते आपले. ह्याच्यात मी थोडंसं का ह्याच्यात ना काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं आहे आणि हा माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे तो मी ह्याच्यात टाकणार आहे. हा आईने दिलेला आहे.
कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सर्व आपले मसाले घेऊन आमटीला फोडणी देते. ही अशी मस्त अशी युनिक बरणी माझ्याकडे फर्स्ट टाईम अशी आलेली आहे. छान झाली. आणि अजून अळूवडी तळायची आहे. बाकीचं सर्व जे होईल पटकन आमटीला फो फोडणी देते आणि नंतर मी त्या घरी जायचं, नंतर बोलते तुमच्याशी. फायनली मी हे नैवेद्य दाखवते देवाला. फायनली सर्व जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत त्या घरी. त्या घरी घेण्यासाठी सर्व घेतलेलं आहे सामान, म्हणजे पुरणपोळ्या आळूवडी जे बनवलेली ते घेतलेले आहेत. आता चाललेलो आहोत आम्ही त्या घरी. जमलं तर तो पूजेचा व्हिडिओ आहे तो शेअर करेल मी तुमच्यासोबत. चला, कारण पाऊस खूप आहे बाहेर. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना आसरा जय देव जय मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव मोरया. सो आजचा असा व्हिडिओ होता संकष्टी स्पेशल असा. स्कूलच्या बाबतीत मी काही जे सांगणार होती ते मी कदाचित नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण तुम्हाला पर्वच्या तोंडून म्हणजे पर्व बोलून ते मला तुमच्या तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की पर्वने थोड्या काही गोष्टी शेअर केल्या असतात, त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा आहे बसचा वगैरे. परंतु ते पर्वाची तब्येत खूप सारी खूप जास्त खराब झालेली आहे, त्याला खूप जास्त खोकला येतो आहे, म्हणून म्हटलं की चला ज्यावेळी तो याची तब्येत व्यवस्थित होईल त्या त्यावेळी मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करेन. त्या संकष्टी स्पेशल असा व्हिडिओ होता. जे जे आहे पूर्ण दिवसभरात जे घडलं ते सर्व तुमच्यासोबत शेअर केले आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.